नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. ही माझी सोयाबीन आहे, व्हरायटी एकशे बासष्ट, पंधरा जूनची पेरणी आहे. मित्रांनो, कशी आहे सोयाबीन बघा. आता ही फुल फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे आणि माझा याचा सेकंड स्प्रे झालेला आहे. ॲम्प्लिगो प्लस टाटा बहार ग्लोईट आणि फुल चांगल्या चांगल्या रीतीने सेट झालेलं आहे. पण माझ्या हातून एक चूक झालेली आहे, अशी चूक तुमच्याकडनं होऊ नये म्हणून हा व्हिडिओ बनवतो मी. तर ही पहा मित्रांनो, हे जी आहे ही सोयाबीन पूर्ण मेली आहे माझी आणि ह्या भागामध्ये चांगली आहे. तर काय झालं, वातावरण ढगाळ असल्यामुळं फवारणी करायची होती, सेकंड स्प्रे करायचा होता. फुल लाग फुल लागायच्या अर्ली स्टेजमध्ये होतो मी ज्या वेळेला फवारणी केली त्यावेळेला. आणि ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टरवाल्यांनी पहिलं जे आहे मीरा एकाहत्तर फवारला आणि त्याच्यानंतर ते तसाच ट्रॅक्टर माझ्याकडे आला. त्याला आम्ही सांगितलं होतं की बाबा तू तुझी टाकी धुवून घे, पण त्या ट्रॅक्टरवाल्याने ती टाकी धुला नाही, तसाच आला तसाच स्प्रे केला. आणि आल्यानंतर त्यानं ज्या पहिल्या पहिल्या सुरू माझ्या या साईडनंच चालू केला होता, तर या साईडनंच एवढं जळालेलं आहे. तर बघा मित्रांनो, हे असं नुकसान होण्यापेक्षा आणि मी थोडीशी गडबड झाली, पाऊस सतत चालू आहे यावर्षी, त्याच्यामुळे थोडी गडबड झाली माझ्याकडनं आणि माझी सोयाबीन या ठिकाणी हा या ठिकाणी गेली, जळून गेलं मित्रांनो. आणि या भागामध्ये परत पुन्हा सोयाबीनला काही झालं नाही का, तर ते जे नळीमधलं औषध होतं ते नळीमधलं औषध ज्या ठिकाणी मीरा एकाहत्तरचा अंश ज्या ठिकाणी पडला त्याच ठिकाणी सोयाबीन जळली मित्रांनो.
हे पहा मित्रांनो, आणि या भागामध्ये आणि या भागामध्ये थोडी जळलेली आहे. बाकी ओव्हरऑल सोयाबीन अशी आहे. आणि येल्लो मोजॅक चालू झालेला आहे. मला दोन झाडं सापडलेले आहेत येल्लो मोजॅकचे. जर येल्लो मोजॅकचे झाडं सापडतील तर मित्रांनो डायरेक्ट त्यांना उपसून घ्या, त्यांना घरी नेऊन अथवा मग इथेच शेतामध्ये जर ट- टाकायचं असेल तर त्याला पुरून टाका खड्डा करून. ठीक आहे मित्रांनो, माझे प्रयत्न जर तुम्हाला चांगले वाटत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ज्याने मला प्रोत्साहन मिळेल. ही नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात मला मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.